Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जन.
अमरावती येथील जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकिंग क्षेत्रात गेल्या अनेक वर्षांपासून विविध प्रकारच्या घोटाळ्यांचे प्रमुख केंद्र बनले आहे. या बँकेत नाना प्रकारचे आर्थिक गैरव्यवहार होत आहेत. यामध्ये काही एजंटांनी बँक प्रशासनाशी साटेलोटे करून शेतकऱ्यांच्या नावाने बनावट कर्जाची उचल केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अशा बदमाश एजंटांपैकी एक बुलढाणा जिल्ह्यातील असलेल्या माधव पाटील याने आता आपले पाप उघडे पडेल या भीतीने विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केल्याचे बोलले जात आहे. माधवच्या आत्महत्येच्या प्रयत्नामुळे जिजाऊ बँकेतील भ्रष्टाचार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. या बँकेचे भ्रष्टाचारी अध्यक्ष व त्यांचे काही लुटारू संचालक यांचे कारनामेही जगासमोर येऊ लागले आहे. जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँक अमरावती या बँकेत तिच्या स्थापनेपासूनच प्रचंड प्रमाणात गैरप्रकार, गैरव्यवहार आणि घोटाळे झाले आहेत. बँकेच्या विद्यमान अध्यक्षांसह काही संचालकांनी सरकारी नोकरीत असतानाही स्वतःला बेरोजगार दाखवून बँकेचे संचालक पद प्राप्त केले होते. त्यानंतर बँकेचे गेल्या अनेक वर्षांपासून अध्यक्ष असलेले अविनाश कोठाळे आणि त्यांचे बगलबच्चे संचालक या ठिकाणी प्रचंड प्रमाणात गैरव्यवहार व भ्रष्टाचार करत आहे. या भ्रष्टाचाराचे अनेक पुरावे यापूर्वी दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजने आपल्या वृत्तमालिकेतून जनतेसमोर आणले आहेत. बँकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून काही महाठगांनी शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा चुना लावल्याचे काम केले आहे. यामध्ये एक प्रकरण आहे ते माधव पाटील याचे. माधव पाटील यांनी बुलढाणा जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना बँकेतून कर्ज मिळवून देण्याचे आश्वासन दिले. त्यासाठी त्यांची विविध ओळखपत्रांची कागदपत्रे अवैधरित्या वापरली व शेतकऱ्यांच्या नावावर मोठ्या प्रमाणात कर्जाची उचल स्वतःच करून पैशांचा अपहार केला आहे. खामगाव तालुक्यातील अटाळे येथील काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये शेडनेट उभारण्याच्या नावाखाली जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेच्या अकोला येथील बँकेतून लाखोंची कर्जाची उचल केली. विशेष म्हणजे हे कर्ज कधीच लाभार्थी शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेच नाही. बँकेचे काही भ्रष्ट अधिकारी आणि माधव पाटील याने मिळून हा घोटाळा केला आहे. अशा प्रकारे कर्जाची उचल करून बुलढाणा जिल्ह्यात अनेक शेतकऱ्यांना चुना लावण्यात आला आहे. शेतकरी आधीच एकीकडे कर्जात बुडालेला असताना अनेक वेळा नापिकी होत असल्याने आत्महत्या करीत असताना अशा प्रकारे शेतकऱ्यांची फसवणूक करणे म्हणजे शेतकऱ्यांना आणखी भयंकर संकटात लोटण्याचा प्रकार आहे. शेतकऱ्यांच्या नावावर बनावट कागदपत्रांद्वारे कर्ज उचलल्यानंतर माधव पाटील याने बनावट बिले तयार करून शेडनेटसाठी साहित्य उचलल्याचे दाखवले आहे.
परंतु कर्ज मंजूर करताना बँक व्यवस्थापनाने संपूर्ण माहिती घेतली नव्हती का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. हा घोटाळा जाणून बुजून होऊ दिला असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. कर्ज थकल्यानंतर बँकेच्या वसुली अधिकाऱ्यांच्या वतीने शेतकऱ्यांना नोटीस जारी करण्यात आल्या. त्यानंतर या शेतकऱ्यांना मोठा धक्का बसला. या धक्क्यातूनच एका शेतकऱ्याने आत्महत्याही केली आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने माधव पाटील यांच्यासह बँकेचे व्यवस्थापक, संचालक व अधिकाऱ्यांवरही आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला पाहिजे. कारण असे होणे शक्य नाही की या घोटाळ्याची माहिती बहुचर्चित अध्यक्ष अविनाश कोठाळे किंवा संचालकांना होणार नाही. जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह अमरावती बँकेचे वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी भ्रष्टाचार किंवा गैरव्यवहार झाला तर त्यावर बँकेचे अध्यक्ष कोठाळे, त्यांचे संचालक किंवा वरिष्ठ अधिकारी कोणतीही योग्य कारवाई करीत नाही. यावरून स्पष्ट आहे की खालच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराला अध्यक्ष व संचालकांचे पूर्ण अभय आहे. याचाच अर्थ या ठिकाणी पूर्णपणे साटेलोटे करून भ्रष्टाचार होत आहे. आता माधव पाटील याने आत्महत्येचा प्रयत्न केल्यानंतर जिजाऊ कमर्शियल अमरावती बँकेत चाललेल्या बेबंद भ्रष्टाचाराला पुन्हा एकदा वाचा फुटली आहे. बँकेतील प्रत्येक भ्रष्टाचारामागे अध्यक्ष कोठाळे, त्यांचे काही नालायक संचालक, वरिष्ठ अधिकारी, शाखा व्यवस्थापक आणि खासगी एजंट या सर्वांचा हात नक्कीच आहे. त्यामुळे बँकेचे ठेवीदार, ग्राहक, भागधारक, खातेदार या सर्वांनी सतर्क होण्याची गरज आहे. कारण बँकेत घोटाळे होऊन एक ना एक दिवस बँक डबघाईला नेण्याचे पाप कोठाळे व त्यांची लुटारू गँग करत आहे. परंतु बँकेत चाललेल्या गैरप्रकारांविषयी दैनिक जनसंचलन व City News सातत्याने आवाज उठवत राहणार आहे. जोपर्यंत कोठाळे व त्यांच्या लुटारू गँग विरोधात कारवाई होत नाही, तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहील. अजून बरेच काही पुढील सत्रात.